नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी सूर्यकांत हुलजुत्ते, सहसंपादक, कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनल. होऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात चंदननगर खराडी वाघोली माजी नगरसेविका सौ आशाताई जगताप यांच्याकडे आलो आहोत. त्यांच्याकडून होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेच्या इच्छेखातर निवडणूक त्या लढवत आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती व त्यांच्या आकांक्षा जाणून घेऊयात. मॅडम, आपला परिचय.
मी सौ आशाताई परशुराम जगताप, गेले 35 वर्ष ह्या परिसरात, चंदननगर खराडी परिसरामध्ये स्थायिक आहे. माझे मिस्टर रिटायर पोलीस ऑफिसर आहेत. माझं माहेर खेडशिवापूरजवळ केळवडं आणि माझे वडील जवळजवळ 25 वर्षे पोलीस पाटील म्हणून कार्यरत होते आणि त्यावेळेस मला लहानपणापासूनच एक राजकारण आणि समाजकार्याची आवड निर्माण झाली. त्यानंतर सासरी आल्यानंतर आमच्या गावची, शिरूर तालुक्यातील शिक्रापूरजवळचं हिवरे गाव, त्या गावची ग्रामपंचायत 1960 साली स्थापन झाली आणि तेव्हापासून सरपंच आमच्या जगताप घराण्यातला आहे. माझे दीर सख्खे 25 वर्ष होते, माझे सासरे, चुलत सासरे, असा तो 40 वर्षाचा इतिहास आहे. आणि त्यावेळेस आपले वसंतराव डावखरे दिवंगत, त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा, गावचा विकास करण्याची एक संधी आमच्या परिवाराला एक भाग्य मिळालं. आणि त्याच तालुक्यातले, शिरूर तालुक्यातले जवळजवळ 60 ते 65% लोक या परिसरात आहेत आणि कामाधंद्याच्या, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने स्थायिक आहेत. नक्कीच ह्या सर्व, मग श्रीगोंदा असेल, पारनेर असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, बाहेरून आलेल्या सर्वच लोकांची अशी इच्छा आहे की आमच्या एका भगिनीला संधी मिळावी, जेणेकरून त्यांचं काम आपल्याकडून होईल अशी त्यांची अपेक्षा आहे.
राजकारणात तुम्हाला आवड, तुमच्या सासू सासरे, तुमचे बंधू गावाकडे हे सर्व राजकारणात आहे, त्यामुळे तुम्हाला आवड मिळून जाईल. पण इथं चंदननगर खराडी भागात तुम्ही राजकारणात कशा प्रकारे पडला?
खरं तर मी अगोदरपासूनच घरात राजकीय वारसा असल्यामुळे कार्यरत होते आणि मला आवड निर्माण झाली होती. पण 2007 साली मी या भागात, खराडी चंदननगर भागामध्ये सक्रिय सहभागी झाले. 2007ची निवडणूक असेल त्यावेळी मी राष्ट्रवादीत घरचे लोक असल्यामुळे काम करत होते आणि 7 साली सक्रिय सहभागी होऊन महानगरपालिकेमध्ये नगरसेवक निवडून आणण्यात मोलाचं सहकार्य केलं आणि त्यावेळेस मला पूर्व हवेलीच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली.
हे मागचा इतिहास सांगणे पण गरजेचं आहे म्हणून मी सांगते. आणि त्यानंतर 9ला झालेली विधानसभा निवडणूक, त्या विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं संघटनेच्या माध्यमातून. आणि त्यानंतर नव्यानं जो वडगाव शेरी मतदारसंघ झाला होता तयार 9मध्ये, मग माझी त्या मतदारसंघावर अध्यक्षपदी निवड केली. त्यानंतर पुणे शहर महिला कार्याध्यक्षपदी मी कार्यरत होते आणि संघटनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे महिलांशी, जनतेशी मला कनेक्ट होता आलं आणि महिलांची कामं करण्याची, सर्व जनतेची कामं करण्याची मी तेव्हापासूनच मला एक संधी मिळाली आणि मी ती करत आले.
भारतीय जनता पार्टीत तुम्ही केव्हापासून काम करता आणि तुम्ही काय काम केलेलं आहे?
भारतीय जनता पार्टीमध्ये मी 2017ला प्रवेश केला. एक तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केला प्रभावित होऊन आणि जगदीश.
ताई, तुम्ही भारतीय जनता पार्टी केव्हापासून काम करता आणि आतापर्यंत जनतेकरता कोणते कोणते कार्यक्रम केलेले आहेत, काय काय राबवलेले आहेत ते थोडक्यात सांगा.
मी 2017ला मोदीजींच्या नेतृत्वाने प्रभावित झाले आणि जगदीश भाऊ मुळीक असतील, निरंजनजी डावखरे असतील यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी अगोदरपासूनच काम करत होते. मग बचत गट असेल, महिला मंडळ असेल, महिला मंच असेल, विघ्नहर्ता प्रतिष्ठान असेल, पोलीस परिवार संघ असेल, तनिष्का व्यासपीठ असेल, यशस्विनी सामाजिक अभियान असेल, या माध्यमातून काम करत होते. नवरात्र उत्सव दरवर्षी राबवते, त्या माध्यमातून अनेक प्रकारचे स्पर्धात्मक उपक्रम, दांडिया महोत्सव असेल आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर, अवयवदान शिबिर, नेत्रदान शिबिर, अनेक प्रकारची शिबिर असतील, होम मिनिस्टर असेल, गौरी गणपती सजावट स्पर्धा असेल, महिलांसाठी गणपती बनवण्याचं प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर मतदार नोंदणी अभियान असेल, असे अनेक प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवत आहे.
हे कार्यक्रम राबवताना तुम्ही लोकांचा सहभाग घेता, त्यामध्ये ती लोकं कशी जमा करता किंवा त्याकरता काय करता, काय प्रयत्न करता?
नाही, मी लोकांशी डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळे मी स्वतः त्यांना भेटते आणि असा असा कार्यक्रम ठेवला आहे म्हणून आपण एक सर्वसाधारणपणे सर्वच लोक पॅम्पलेट वाटतात, तसे मी पॅम्पलेट स्वतः जाऊन वाटते आणि त्यामुळे महिलांच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग मिळतो आणि त्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, अनेक प्रकारचे उपक्रम असतील, मी सातत्याने घेत आलेले आहे आणि महिलांशी जोडली गेलेली आहे, महिलांशी कनेक्ट झालेले आहे आणि लोकांची कामे म्हणजे फक्त कार्यक्रमच घेणे नाही, तर सार्वजनिक जीवनामध्ये ज्या लोकांना समस्या असतात ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे, महिलांच्या समस्यावर निराकरण करत आहे.
भारतीय जनता पार्टीने तुम्हाला तिकीट दिलं तर लोकांकरता तुम्ही कोणकोणती संधी दिल्यानंतर कोणकोणते कार्यक्रम राबवणार किंवा जनतेकरता तुम्ही काय करू इच्छिता?
मला त्या अगोदर एक सांगायचं आहे की 2017ला मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तेव्हा मी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांचं अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि त्यानंतर नेतृत्वाने प्रभावित होऊन मला स्वीकृत सदस्यपदी संधी दिली. त्या माध्यमातूनही महानगरपालिकेचे अनेक कामं मला लोकांचे छोट्या मोठ्या समस्या सोडवता आल्या, ज्या त्या अखत्यारीत येतात त्या सर्व सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आणि यापुढे जर लोकांनी मला संधी दिली, पक्षाने मला संधी दिली तर लोक नक्कीच नक्कीच मला समर्थन देतील, पाठिंबा देतील असं मला वाटतं. मग त्यासाठी भविष्यात जर निवडून आले तर मला तरुण वर्गासाठी, मग महिला असतील पुरुष असतील, यांच्यासाठी एक प्रशिक्षण वर्ग म्हणजे ज्या ज्या प्रशिक्षणाची गरज आहे ते ते प्रशिक्षण वर्ग मी राबवणार. ज्या ठिकाणी रस्त्याची कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे त्या ठिकाणी ते उपाययोजना करणार. त्याचबरोबर पाण्याची स्वच्छ पाणी आणि सातत्याने सतत पुरवठा करणार. त्याचबरोबर लोकांना जे नगर रोडची जी ट्रॅफिकची समस्या आहे, सतत त्रास होत असतो लोकांना, अपघात होत असतात, तर त्यासाठी ठोस उपाय करण्याची माझी इच्छा आहे.
तरुण पिढीकरता बरेचसे तरुण पिढी ही सुशिक्षित आहे, रोजगार मिळत नाही. त्या तरुण पिढीकरता रोजगार मिळवून देण्यासाठी तुम्ही काय काय करणार?
नक्कीच रोजगार निर्मितीसाठी मी वेगवेगळ्या कंपन्यांशी संवाद करून त्या ठिकाणी नवीन तरुणांना ज्या ठिकाणी ते कॅपेबल आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या माध्यमातून नोकरी लावण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी प्रशिक्षण वर्ग असेल किंवा मेळावे असतील तेही मी घेण्याची माझी तयारी आहे. जे जे करता येईल लोकांसाठी ते ते सर्व करण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
ताईंनी आता थोडक्यातच आपल्याला संपूर्ण त्यांच्या कामाविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यांना पक्षा थ्रू तिकीट मिळून पुढील कार्यास कान्होराज टीव्ही चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore. Mobile number 7387045943. सहसंपादक संजय साकोरे. Mobile number 9850625532.